Mesh rashi august दोन हजार पंचवीस मासिक Rashi bhavishya तुमच्यासाठी कसे असेल? Mesh राशी ऑगस्ट महिना ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून खूप खास असू शकतो. या महिन्यात श्रावण महिना ते रक्षाबंधन पर्यंतचे सण साजरे केले जाणार आहेत. याशिवाय दोन हजार पंचवीसच्या आठव्या महिन्यात सूर्य, बुध, शुक्र यांच्या स्थितीत बदल होईल, ज्याचा परिणाम तुमच्या जीवनात कोणत्या ना कोणत्या प्रकारे दिसून येणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात Mesh राशीसाठी येणारा नवीन महिना कसा असेल. Mesh राशी या राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना खास राहणार आहे. शनीच्या साडेसातीचा पहिला टप्पा सुरू आहे, परंतु शनी वक्री असल्याने नकारात्मक प्रभाव थोडा कमी होईल, ज्यामुळे तुम्हाला अनेक कामांमध्ये यश मिळू शकते. मंगळ तुमच्यासाठी भाग्यवान देखील ठरू शकतो. अडकलेले पैसे मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात नफा मिळू शकतो. नवीन गुंतवणूक करून तुम्हाला भविष्यात चांगले पैसे परत मिळू शकतात. मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. प्रेमजीवन चांगले राहणार आहे. या महिन्यात तुमचा आत्मविश्वास वाढेल. सूर्याची स्थिती नोकरी आणि व्यवसायात यश मिळवून देऊ शकते. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. तुम्ही भागीदारीत एखादा मोठा प्रकल्प सुरू करू शकता. व्यवसायातून नफा होईल, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. हा महिना तुमच्यासाठी शुभ आणि फायदेशीर ठरू शकतो. नोकरीची परिस्थिती चांगली राहील. व्यवसायाच्या परिस्थितीत सुधारणा होण्याची चिन्हे आहेत. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. आरोग्य सुधारेल. प्रियजन तुम्हाला साथ देतील. तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. खर्च कमी होईल आणि तुम्ही बचत करण्यात यशस्वी व्हाल. या महिन्यात नातेसंबंध अधिक खोलवर जाऊ शकतात. प्रेमसंबंध समजूतदारपणा आणि आत्मविश्वासाने मजबूत होतील. आरोग्याबाबत शिस्त आवश्यक असेल. नवीन दिनचर्या स्वीकारणे फायदेशीर ठरेल. कामात संवाद कौशल्ये चांगले राहील, ज्यामुळे कौतुक आणि प्रगतीच्या संधी मिळतील. सर्जनशील प्रकल्पांवर लक्ष केंद्रित करा. मन थोडे विचलित राहू शकते, परंतु आत्मनिरीक्षण स्पष्टता देईल. प्रवासाची शक्यता आहे, विशेषतः कामामुळे किंवा अचानक नियोजित सहलीमुळे. Mesh राशीच्या लोकांनो, ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये आपण प्रवेश करत असताना एक सकारात्मक ऊर्जेने आणि अद्वितीय संधींनी भरलेल्या महिन्यासाठी सज्ज व्हा. जरी हा काळ तुम्हाला सुरुवातीला वाटल्याप्रमाणे उल्लेखनीयपणे उलगडत नसेल, तरी तो तुमच्या जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रात अनपेक्षित आशीर्वाद आणण्याचे आश्वासन देतो. तुम्ही कदाचित एका विशिष्ट क्षेत्रात यश मिळवण्यावर लक्ष केंद्रित केले असेल, त्याऐवजी तुम्हाला पूर्णपणे वेगळ्या आणि अनपेक्षित दिशेने फायदे आणि अनुकूल परिस्थिती उद्भवतील. येथे महत्त्वाचे म्हणजे अनुकूलता. तुमचे सर्वात मोठे आव्हान म्हणजे या नवीन घडामोडींशी जुळवून घेण्यासाठी तुमच्या धोरणांचा जलद पुनर्विचार करणे आणि त्यांना आकार देणे.
जर तुम्ही जलद आणि प्रभावीपणे वळू शकलात तर तुम्हाला असे आढळेल की हे आश्चर्य शेवटी तुमच्या बाजूने काम करतील. मेष राशी स्वतंत्रपणे काम करणाऱ्यांना किंवा स्वतःचा व्यवसाय करणाऱ्या मेष राशीच्या लोकांसाठी धाडसी निर्णय घेण्यासाठी हा एक आदर्श काळ आहे. तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा आणि नवीन मार्गांवर पाऊल ठेवण्यास कचरू नका. तथापि मोठ्या संस्था किंवा संघाचा भाग असलेल्या मेष राशीच्या लोकांसाठी कोणतेही मोठे उपक्रम सुरू करण्यापूर्वी समर्थनाची युती तयार करणे शहाणपणाचे आहे. मार्गदर्शन आणि पाठिंबा देऊ शकतील अशा मार्गदर्शक आणि सहयोगींचा शोध घ्या, जेणेकरून तुमचे विचार केवळ ऐकले जात नाहीत तर स्वीकारले जातील याची खात्री करा. वैयक्तिक आघाडीवर विशेषतः हृदयाच्या बाबतीत परिस्थिती थोडी वेगळी असू शकते. तुम्हाला असे आढळेल की कोणतीही बाह्य शक्ती तुम्हाला निर्णय घेण्यास भाग पाडत नाही, ज्यामुळे स्वतःची आव्हाने निर्माण होतात. तेव्हा जीवन सुरळीत चालते, तेव्हा वाढवण्यासाठी किंवा बदलण्यासाठी अंतर्गत प्रेरणा शोधणे अधिक जटिल असू शकते. हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की कधीकधी आपल्याला सर्वात मोठे अडथळे येतात जे आपण स्वतःसाठी ठेवतो. शांततेच्या या वेळेचा वापर विचार करण्यासाठी आणि तुमच्या भविष्यातील नातेसंबंधांसाठी तुम्हाला खरोखर काय हवे आहे ते ठरवण्यासाठी करा. प्रेमाच्या क्षेत्रात सर्व काही शांत आणि अपरिवर्तनीय वाटत असले तरीही सक्रिय राहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जेव्हा सर्व काही जवळजवळ परिपूर्ण वाटत असेल तेव्हा स्वतःला प्रगतीकडे ढकलणे कठीण असू शकते, परंतु आत्मसंतुष्टतेला थारा देऊ नका. तुमच्या अंतर्ज्ञानाचे अनुसरण करा आणि निर्णायक कृती करा. पुढे जा, जरी असे वाटत असेल की तुम्ही फक्त लहान पावले उचलत आहात. कधीकधी चालणे देखील स्थिर उभे राहण्यापेक्षा चांगले असते. शेवटी हा महिना मेष राशीला लवचिकता आणि साधन संपत्ती विकसित करण्याची संधी देतो. अनपेक्षित बदलांना खुल्या मनाने स्वीकारा आणि हे लक्षात ठेवा की प्रत्येक वळण तुम्हाला नवीन अनुभवांकडे घेऊन जाऊ शकते. लवचिक आणि सक्रिय राहून तुम्ही आव्हानांना पायऱ्यांमध्ये रूपांतरित करण्यासाठी तुमच्या नैसर्गिक मेष राशीच्या दृढनिश्चयाचा वापर कराल, ज्यामुळे वैयक्तिक आणि व्यावसायिक यशाचा मार्ग तयार होईल. मेष राशी ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या वैयक्तिक प्रयत्नांकडे आणि करिअरच्या आकांक्षांकडे लक्ष केंद्रित करण्याची सुरुवात होईल. एक तारखेला तुमच्या दीर्घकालीन ध्येयांवर चिंतन करण्यास प्रेरित करतो. कन्या राशीतील मंगळ तुमच्या कामाच्या ऊर्जेला वाढवतो, परंतु जास्त प्रयत्न करण्यापासून सावध करतो. सुसंवाद राखण्यासाठी विश्रांती घ्या. महिन्याच्या मध्यात शुक्र तुमच्या प्रेमसंबंध क्षेत्रात मागे सरकतो, ज्यामुळे महत्त्वाच्या नातेसंबंधांचे पुनर्मूल्यांकन करण्यास मदत होते. संवाद एक आव्हान बनू शकतो, म्हणून शब्द सुज्ञपणे निवडा. आर्थिकदृष्ट्या विशेषतः पंधरा तारखेनंतर सावधगिरीने पुढे जा. खर्चाचे प्राधान्यक्रम निश्चित करण्यासाठी आणि रणनीती आखण्यासाठी या कालावधीचा वापर करा. त्या पौर्णिमेपर्यंत नेटवर्किंग आणि सामाजिक संवाद चमकतात.
संभाव्य युती उघड होतात. आरोग्य केंद्रस्थानी असते. ताणतणाव नियंत्रणात ठेवण्यासाठी संतुलित दिनचर्या निवडा. या आत्मपरीक्षण काळात सर्जनशील प्रयत्नांना आलिंगन द्या आणि रिचार्ज करायला विसरू नका. एकूणच हा महिना वाढीच्या संधी देतो. जर तुम्ही महत्त्वाकांक्षा आणि स्वतःची काळजी यांच्यात संतुलन राखले तर तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा आणि आत्मनिरीक्षणापासून दूर जाऊ नका. एकंदरीत पाहता मेष राशीच्या लोकांना ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये अनुकूल ग्रहांच्या स्थितीमुळे व्यावसायिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण प्रगतीची अपेक्षा असू शकते. वरिष्ठांकडून मिळालेल्या पाठिंब्यामुळे नवीन संपर्क, नवीन संधी आणि पगारवाढ मिळू शकते. हा महिना वैद्यकीय व्यावसायिकांसाठी तसेच माध्यम, चित्रपट, I T, संशोधन आणि विकास आणि उत्पादन क्षेत्रातील व्यक्तींसाठी विशेषतः आशादायक दिसत आहे. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ योग्य दिसत आहे. भागीदारी व्यवसाय देखील सध्या भरभराटीला येऊ शकतात. जेव्हा लोक त्यांच्या जोडीदारासोबत आनंददायी वेळ घालवतात तेव्हा प्रेमसंबंध रोमांचक असू शकतात. मेष राशीसाठी सल्ला आहे की नातेसंबंधांमध्ये बाह्य हस्तक्षेप टाळावे. या महिन्यात आर्थिक परिस्थिती आशादायक दिसते, विशेषतः कुटुंबाच्या पाठिंब्यामुळे. तथापि महत्त्वाचे निर्णय घेताना सावधगिरी बाळगा. तुमच्या मुलांच्या ऊर्जेवर आणि तंदुरुस्तीच्या पातळीवर देखील खुश असतील. मुलांमध्ये त्यांच्या शिकण्याच्या क्षमता चांगल्या प्रकारे विकसित होऊ शकतात. पदवीपूर्व विद्यार्थी उत्कृष्ट कामगिरी करू शकतात, तर पदव्युत्तर विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षणाची योजना आखणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगल्या संधी मिळू शकतात. त्या अनुकूल परिस्थितीत तुमचे प्रकल्प अपेक्षेपेक्षा वेगाने प्रगती करतील अशी शक्यता आहे आणि जरी तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्यांबद्दल काळजीपूर्वक असाल तरी हे तुम्हाला विशेषतः सक्रिय सामाजिक जीवन जगण्यापासून रोखणार नाही. मेष राशीच्या सूक्ष्म आकाशात मंगळाची उपस्थिती दर्शवते की या महिन्यात तुम्ही योग्य मनस्थितीत असाल. तुम्हाला कोणती ध्येय साध्य करायची आहेत आणि ती गाठण्यासाठी तुम्हाला कोणत्या मार्गाचा अवलंब करावा लागेल याची जाणीव तुम्हाला पूर्वीपेक्षा जास्त झाली आहे. या बाबतीत तुमची लढाऊ वृत्ती ही तुमची सर्वात मोठी संपत्ती आहे. ती तुम्हाला मार्गावर राहण्यास आणि सर्वात हिंसक वादळातही कधीही हार मानण्यास मदत करेल. एकंदरीत पाहता मेष राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा महिना शुभ ठरणार आहे.